पाऊस कोसळतोय. गच्चीवर एक मुलगा, आदित्य, एकटाच बसलेला. ओले केस, थरथरते हात. हातात तिचं पत्र आणि तिचा फोटो होता. तो पत्र उघडतो. आवाज थरथरत म्हणतो, मी जाते आदित्य, पण तू स्वतःला हरवू नकोस. तो थांबतो. शब्द पुढे वाचत नाही. तो फोटो हातात घेतो, कुजबुजतो, तू नाही आहेस आता, पण मी अजून तुझ्यात जगतोय. पावसाचा एक थेंब पत्रावर पडतो. त्या थेंबासोबत त्याचा अश्रूही मिसळतो. त्याचा आवाज फुटतो. ती गेल्यानंतरच कळालं, ती माझं आयुष्य नव्हती, तीच माझं कारण होती, जगण्याचं कारण. कॉलेजच्या बाहेरच्या चहाचा टपरी. संध्याकाळचा पाऊस. थेंब चहाच्या कपात पडतायत. वाफ वर येते आणि त्या वाफेत दोघांचे चेहरे दिसतायत, एकमेकांत हरवलेले आणि शांत. रिया हातात पुस्तक धरून बसलेली. आदित्य दोन कटिंग चहाचे कप घेऊन येतो. तो म्हणतो, तुझ्यासाठी साखर कमी ठेवली आहे, तशीच तुला आवडते ना? रिया हलकंच हसते आणि त्याला म्हणते, तू मला माझ्यापेक्षा जास्त ओळखतोस असं वाटतंय. तो हसून उत्तर देतो, ओळख नाही रिया, सवय झाली आहे. ती चहाचा कप हातात घेत थोडं वर पाहते. पावसाचे थेंब तिच्या केसांवर पडतात. एक थेंब गालावरून घसरतो. आदित्य ते पाहतो. काही न बोलता तिच्या चेहऱ्यावरून तो थेंब हलकेच पुसतो. क्षणभर शांतता. फक्त पावसाचा आवाज आणि दोघांचे धडधडणारे श्वास. रिया हळू आवाजात म्हणते, माझं आयुष्य आधी गोंधळलेलं होतं, पण तुझ्यासोबत सगळं शांत वाटतं. तो म्हणतो, मग असंच राहू दे ना, मी, तू आणि पाऊस. रिया त्याच्याकडे पाहते. डोळ्यात न बोललेले शब्द. ती विचारते, आदित्य, जर मी एक दिवस आली नाही तर तू शोधशील का मला? तो हसतो, पण डोळ्यात थोडं भावुकपण दिसतं. तू सवय झाली आहेस रिया माझी, आणि सवय विसरता येत नाही. ती माझी सवय बनली होती आणि सवय निघून गेली की फक्त रिकामेपणा उरतं. आदित्य ऑफिसमध्ये रात्री 10 वाजलेत. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर नंबर, ईमेल्स, कामाचा ताण. फोन वाजतो. तो पाहतो, रिया, रिया कॉलिंग. क्षणभर थांबतो, मग म्हणतो, नंतर बोलतो रिया मी तुझ्याशी, आता मी मीटिंगमध्ये आहे. आणि फोन सायलेंटवर ठेवतो. नेक्स्ट मॉर्निंगला रिया खिडकीजवळ बसलेली. तिच्या मोबाईलवर मेसेज लिहिते, झोपलास का काल रात्री तू? थकलायस का तू? ती सेंड करते. ती स्क्रीनकडे पाहत राहते. दोन निळे टिक दिसतात.
Seen झालाय, पण रिप्लाय नाही. ती दीर्घ श्वास घेते, फोन टेबलावर ठेवते आणि खिडकीतून येणाऱ्या पावसाकडे बघत राहते. आदित्य गाडीमध्ये, त्याच्या फोनवर नोटिफिकेशन येतं, "रिया, Take care." तो पाहतो, पण स्क्रीन लॉक करतो. गाडी पुढे निघते, पण त्याच्या चेहऱ्यावर फक्त शून्य शांतता. कधी प्रेम कमी झालं नाही, पण वेळ देणं थांबलं. आणि जेव्हा शब्द थांबतात, तेव्हा शांततेतच सगळं संपतं. रिया झोपण्याआधी मोबाईलकडे पाहते. लास्ट मेसेज अजूनही Seen आहे. ती फोन बंद करते, डोळ्यात पाणी दाटलेले. रात्रीचा वेळ होतो. आकाशात पाऊस कोसळतोय, प्रचंड जोरात. आदित्य गच्चीवर एकटा उभा, हातात रियाचं पत्र आणि तिचा फोटो. तो पत्र वाचतो थरथरत्या आवाजात, "मी जाते आदित्य, पण तू स्वतःला हरवू नकोस." त्याचे हात थरथरतात, डोळ्यातलं पाणी पावसात मिसळतं. तो फोटो छातीशी घट्ट धरून आणि फक्त कुजबुजतो, "रिया, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय." त्याच्या डोळ्यात आठवणींचा पूर असतात. कॅन्टीनमध्ये ती हसते, दोघं चहाचा कप शेअर करतायत. ती म्हणते, "तू माझ्या आयुष्यात आलास तेव्हापासून सगळं सुंदर झालंय." तो हलका हसतो, पण नंतर लगेच वर्तमानात परततो. त्या आठवणींचा प्रकाश मिटतो आणि तो अंधारात एकटाच उरतो. तो गच्चीच्या काठावर बसतो, ओला झालेला, पूर्ण तुटलेला. त्याच्या हातून फोटो खाली पडतो, पाण्यात मिसळतो. तो जोरात ओरडतो, "का गेलीस तू? एकदा तरी परत ये ना." आवाज पावसात हरवतो. तो डोकं हातात घेतो, थरथरतो, रडतो. ते रडणं असतं हलवं नाही, आत्म्यांचं ओरडणं असतं. ते गेली आणि माझ्यातलं सगळं थांबलं. जग चालू होतं, पण माझं आयुष्य तिथेच थांबलं होतं, त्या एका जाते या शब्दात. सकाळची वेळ, पाऊस थांबलेला, गच्चीवर तो बसलेला, डोळे सुजलेले, पण हातात अजून तिचं पत्र. सूर्याचे किरण पडतात आणि तो हळू आवाजात म्हणतो, "तू म्हणाली होतीस स्वतःला हरवू नकोस, पण रिया, तूच तर माझं जगणं होतंस. तू माझं सर्व काही होतंस." आकाशात सूर्य उगवतो, पण त्याच्या चेहऱ्यावर अजूनही अंधार असतो. कधीकधी प्रेम संपतही नाही, फक्त एक व्यक्ती कमी पडते थांबायला. प्रेम तुटत नाही, तुटतात फक्त शब्द, गैरसमज आणि वेळ न देणं. कुणी तुमचं आहे असं वाटत असेल तर नंतर बोलू असं म्हणू नका, कारण कधीकधी ते नंतर कधीच येत नाही. आदित्यचा फोन टेबलावर ठेवलेला, त्यावर अजूनही "Riya last seen 2 days ago" दिसतं. तो फोनकडे बघतो, हलकं स्मित करतो आणि आकाशाकडे पाहतो. एक छोटं टिअर ड्रॉप गालावरून खाली येतं. जर आपणही कुणावर खरं प्रेम केलं असेल, आजच त्यांना एक मेसेज करा, "तू आहेस ना?"
ही गोष्ट हृदयाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंट करा आणि अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.